नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जिभेवर ठेवतात विरघळणारे हे शंकरपाळे. करायला अतिशय सोपे आहेत आणि पाहू शकता एकदम छान असे लेयरदार झालेले आपले हे शंकरपाळे आहेत, एकदम खुसखुशीत होतात. तुम्हाला एक फोडून दाखवते, अगदीच खुशखुशीत होणारे आणि कमी तेलकट होणारे शंकरपाळे. चला तर मग लगेचच सुरुवात करू. ता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, मैदा घ्यायचा आहे. तर एक किलो मैदा आहे, तसंच आपलं अडीचशे ग्राम इतकं दूध आहे, तेवढं तूपसुद्धा घेतलेलं आहे आणि साखरसुद्धा वजनी तेवढीच आहे. आता हे झालं वजनी प्रमाण. तुम्हाला कपाचं प्रमाण सांगते, एक वाटी किंवा कप घ्या, त्याप्रमाणे हे ठरवू शकता. आपल्याला यानीच सात कप मैदा घ्यायचा आहे, तसंच एक कप आणि वर थोडंसं एक तीन ते चार चमच आपण दूध घेतलेलं आहे, तेवढंच आपल्याला तूपसुद्धा घ्यायचं आहे. एखादा चमच वर घेऊ शकता तुम्ही. दोनशे चाळीस मिलीचा कप आहे, तर थोडंसं मी वर घेतलेलं आहे दहा मिली, तेवढीच आपल्याला साखर, म्हणजे या कपानी चांगली शीग लावून जाडीची जी साखर असते ना ती मी घेतलेली आहे अडीचशे ग्राम. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व साहित्य एका कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं आपण याला गरम करू, साखर जोपर्यंत विरघळणार नाही ना तोपर्यंत. तर एका कढईमध्ये मी दूध, त्याच्यामध्ये तूप आणि ही साखर घालून घेतलेली आहे. हलवून घ्यायचं आणि आपल्याला याला काय करायचंय, गॅसवर ठेवायचं आहे. आता गॅसवर ठेवायचं आणि चांगलं ढवळून घ्यायचं. एक मिनिट लागू शकतो, जास्त वेळ लागणार नाही. आपलं तूप तर गरमच आहे आणि तूप केव्हाही जेव्हा तुम्ही मोजताय ना कपानी किंवा वाटीनी तेव्हा गरम करून मोजा. आता ही साखर आपली विरघळलेली आहे. तर आता काय करणार आहोत आपण, हे काढून घ्यायचं पूर्णपणे आणि एका प्लेटमध्ये हे घालून घ्यायचं. ज्या प्लेटमध्ये आपल्याला मैदा हा चुरून घ्यायचा आहे ना त्याच्यामध्ये हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे, आपल्या बोटाला सहन होईल इतकं जर झालं की त्याच्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. गोडामध्ये जर मीठ गेलं ना चवीला उत्तमच लागतं. तर मी पाऊण चमच इतकं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामध्ये मैदा घालायचा आहे आणि मैदा घातल्याच्या नंतर आपल्याला एक सिक्रेट पदार्थ त्याच्यामध्ये घालायचा आहे, ज्याच्यामुळे आपल्या शंकरपाळ्याची चव अजूनच वाढणार आहे, दुपटीने वाढणार आहे म्हणल्या तरी चालेल. तर पाऊण कप इथं मी घेतलेली आहे. आपला बिस्किट पुडा असतो ना, त्या बिस्किट पुड्याला क्रश करून एकदम बारीक करून त्याची पिठी इथं घेतलेली आहे. चवीला ना एकदम भारी लागते. हे वजनी म्हणसाल तर नव्वद ग्राम आहे आणि कपानी पाऊण कप इतकं हे आपण बिस्किट घेतलेलं आहे. तुम्हाला जो बिस्किट आवडतो त्याला क्रश करून घेतल्या तरीही चालेल. मी इथं पार्लेजी वापरलेला आहे. तर पाहू शकता हाताला सहीन झाले आपल्याला. यालाच असं मळून घ्यायचं आहे. मळून झालं की गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे, एकदमच थंड करायचं नाही, नाही तर याच्यामध्ये जे तूप आहे ना ते थिजायला लागतं आणि तळूत तेव्हा ते त्याच्यामध्ये गरम व्हायला लागतं, विरघळायला लागतात, त्याच्यामुळे आपली शंकरपाळी ही ब बिघडू शकतात. त्याच्यामुळं काय करायचं, सुरुवातीला गरम आहे तोपर्यंतच मी गोळे करून घेतलेत. आता लगेचच आपल्याला याला लाटून घ्यायचेत. ते एकसारखे गोळे केलेत तर पाच ते सहा इतकं गोळे झालेले आहेत. त्याची एक पोळी लाटून घेऊता आला तो आकार या पोळीचा आपल्याला घ्यायचा आहे आणि हलकीशी जाडीची लाटायची आहे. खूप आपल्याला एकदम पातळ असं करायचं नाही, एकदम खुसखुशीत आपल्याला शंकरपाळे करायचे आहेत. आता पोळी लाटून झाली की त्याला आपल्याला रोल करायचा आहे, जेणेकरून आपल्या शंकरपाळीला एकदम छान लेयर पडणार आहे. त्याच्यामुळे मी काय केले, या पद्धतीने त्याचा एक रोल तयार करायचा आणि त्याचा एक गोळा तयार करायचा, जसा आपला पोळीचा करतो ना अगदी तसाच, आणि त्याला लाटून घ्यायचा आहे. आता लाटून झालं की त्याचे जे कडा आहेत ना ते आपण कट करून घेऊता. कडा कट करूया की आपल्याला इथं चौरस मिळतो. चौरस मिळाला की आपल्याला काय करायचं आहे, इथं एकदम छोटे छोटे अशी शंकरपाळी कट करून घ्यायचे आहेत. आता इथं मी चौकोनीच आकाराची करत आहे, तुम्हाला हवा असेल तो आकार तुम्ही याला डेम डायमंड शेपसुद्धा देऊ शकता. पण या पद्धतीचे केलेत ना एकदम छान खुसखुशीत असे तळले जातात आणि अगदी मोठे मोठे करायचे नाहीत, हलकेसे लहान लहान करायचे, म्हणजे कसं व्यवस्थित असे तळले जातात आणि चवीला सुद्धा तेवढेच भारी लागतात. तर पहा या पद्धतीने पूर्ण हे करून झाले की आपल्याला प्लेटवर घालून घ्यायचेत. या पद्धतीने आपल्याला दोन ते तीन पोळ्याचे हे करून घ्यायचेत आणि लगेचच तळून घ्यायचे. तर पहा दुसऱ्या एका पोळीचे त्याच पद्धतीने करणार आहोत, पण याला या पद्धतीने आपल्याला घडी मारून घेतलेली आहे. कडा मध्यभागी करायच्या, कडा मध्यभागी झाल्या की या साईडची आणि या साईडची कड एकत्र करून आपल्याला इथे एक चौरस मिळतो, त्याला सुद्धा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. असं न करता तुम्ही अगदीच तसंच लाटून घेतली पोळी तरीही लेयर पडतात, पण कमी प्रमाणात पडतात. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी मेहनत लावायची. पोळी तर आपण लाटतोच, पण या पद्धतीने त्याला रोल करून घ्यायचं, म्हणजे कसं व्यवस्थित असे हे लेयर पडतात. आता या पोळीला सुद्धा आपल्याला ह्या कडा काढून घ्यायच्या आहेत साईडच्या आणि याला सुद्धा चौकोनी आकाराने हे कट करून घ्यायचे आहेत. आता कट करून झाले आपल्याला दोन्हीही पोळ्याचे शंकरपाळे हे तळायला घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झाले की नाही पाहण्यासाठी मी इथं छोटासा एक शंकरपाळा टाकून पाहिला, छान फुलून वर आला की तेल समजलं तापलंय ते. आता पूर्णपणे याच्यात शंकरपाळे घालून घ्यायचे, जेवढे कढईमध्ये येतील ना तेवढेच आपल्याला सुरुवातीला घालून घ्यायचे आहेत आणि चांगलं सेट होऊ द्यायचं आहे अर्ध्या मिनिटासाठी. अर्धा मिनिट झाला की झारी लावून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पहा आता चांगले सेट झालेले आहेत. आपल्याला काय करायचं आहे, आता याला तळू द्यायचं आहे आणि मधून मधून याला हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व साईडला व्यवस्थित असे तळले जातात. झारींनी सतत याला ढवळत राहायचं, हलवत राहायचं, म्हणजे व्यवस्थित सर्व भागाला तळतात. सुरुवातीला गॅस आपला हाय हीटवर होता, तेल छान गरम झालं की आपण गॅस कमी करून घेतलेला आहे. मीडियम हीटवर आपल्याला गॅस ठेवायचा आणि एकदम छान हे तळून घ्यायचे आहेत.
थोडेसे लालसर झाले ना काढून घेऊता, कारण याच्यामध्ये हीट असते, अजूनही याला लालसरपणा येतो, त्याच्यामुळे एकदमच इथंच लाल करायची नाहीत. हलकासा लालसरपणा आला की आपण काढून घेऊ. त्याच पद्धतीने दुसरीसुद्धा शंकरपाळी याच्यात घालून घेऊ. असेच आपण पूर्णपणे जरी करून ठेवले एकाच वेळेला आणि तळून घेतल्या तरीही हरकत नाही, पण करते वेळेस तळल्या तर एकतर करायलाही सोपे आणि तळायलाही सोपे. तुम्ही तळूजेपर्यंतच इकडे पोळी लाटून हे करणं होतात. आणि पाहू शकता एकदम मस्त अशी लेयर पडलेली आहे. फक्त काय करायचं आहे, जेव्हा आपण शंकरपाळी टाकतो तेव्हा लगेचच झारी लावायची नाही, नाहीतर काय होतं हे शंकरपाळी फुटायला लागतात आणि विरघळल्यासारखे होतात. त्याच्यामुळं काय करायचं, आपल्याला झारी लावायचं नाही, चांगलं सेट होऊ द्यायचं. सेट झालं की हलवत हलवत याला तळून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही एकदम मस्त आपले हे पाच ते सहा मिनिटामध्ये हे तळून होतात. हलकासा कलर बदलू द्यायचा आहे, खूप डार्क करू नका, नाहीतर हे करपायला लागतात. तर पहा या पद्धतीने आपले हे शंकरपाळी एकदम खुसखुशीत होणारे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा सुरेख कलर आलेला आहे आणि लेयर तर खूपच छान पडलेले आहे. तर एक महिना असेच खुसखुशीत राहणारे ही शंकरपाळी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत.